जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी राजकीय पक्षांना केले सविस्तर मार्गदर्शन. आचारसंहिता लागू झाल्याने काय करावे, काय करू नये, नामनिर्देशन पत्र कसे भरावे याबाबत जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींची बैठक घेऊन त्यांना सविस्तर मार्गदर्शन केलं आहे. सर्वांनी आचारसंहितेचे काटेकोर पालन करावे, तसेच निवडणूक खर्च निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचनांप्रमाणेच करावे असं आवाहन त्यांनी केलं आहे. जिल्हाधिकारी कार्यालयातील समिती सभागृहात संपन्न झालेल्या राजकीय पक्षांच्या प्रतिनिधीच्या बैठकीत ते बोलत होते. यावेळी अपर जिल्हाधिकारी, मुख्य भूमी व भूमापन अधिकारी तथा आदर्श आचारसंहिता समन्वय अधिकारी विजयसिंह देशमुख, उपजिल्हा निवडणूक अधिकारी अर्चना कदम, तहसीलदार प्रदीप कुडळ, तहसीलदार उज्ज्वला भगत यांच्यासह संबंधित अधिकारी व विविध राजकीय पक्षांचे प्रतिनिधी उपस्थित होते. जिल्हाधिकारी शिनगारे म्हणाले, भारत सरकारच्या पोर्टलवर याबाबत सर्व सविस्तर माहिती आहे, त्यांचाही संदर्भ म्हणून वापर करावा. विशेषतः नामनिर्देशन पत्राबाबत आवश्यक ती सर्व दक्षता घ्यावी. वयस्कर तसेच दिव्यांग मतदारांसाठी मतदान केंद्रावर आवश्यक त्या सुविधा करण्यावर भर दिलाय. राजकीय पक्षांनी बूथनिहाय प्रतिनिधी नेमावेत. सर्वांनी आचारसंहितेचे काटेकोर पालन करावे. तसेच तक्रारीसाठी टोल फ्री क्रमांक एक नऊ पाच शून्य असा असणार आहे, त्यामुळे चोवीस तास ही सेवा सुरू राहणार असल्याची देखील त्यांनी माहिती दिली. लाच देणे, अवाजवी प्रभाव टाकणे याबाबत काही तक्रारी असतील तर जिल्ह्याच्या तक्रार संनियंत्रण कक्षातील एक नऊ पाच शून्य या टोल फ्री क्रमांकावर माहिती द्यावी. हा कक्ष चोवीस तास सुरू असल्याची माहिती देखील जिल्हाधिकारी शिनगारे यांनी दिली आहे.
आपल्याला माहीतच आहे, भारत निवडणूक आयोगाने परवा सोळा तारखेला आदर्श आचारसंहिता आणि निवडणुकीची सूचना प्रसिद्ध केलेली आहे. या सूचनेप्रमाणे राज्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये पाच टप्प्यामध्ये मतदान घेतलं जाणार आहे. आपला जिल्हा हा पाचव्या टप्प्यामध्ये असणार आहे. या पाचव्या टप्प्यामध्ये निवडणुकीची अधिसूचना सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी निघणार आहे. या अधिसूचनेनुसार नामनिर्देशन पत्र सादर करण्याचा अंतिम दिनांक तीन मे असणार आहे. नामनिर्देशन पत्राची छाननी चार मेला होणार आहे. उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा अंतिम मुदत सहा मे आहे. मतदानाचा दिनांक वीस मे आहे आणि मतमोजणी चार जून दोन हजार चोवीस मंगळवार या दिवशी होणार आहे. याच अनुषंगाने मी आपल्या आपल्याला हेही सांगू इच्छितो की जिल्ह्यामध्ये एकूण मतदाराची संख्या विचारात घेतली तर पासष्ट लाख पासष्ट लाख एक हजार सहाशे एकाहत्तर एवढे एकूण मतदार आहेत. त्यामध्ये पस्तीस लाख सहा हजार ब्याऐंशी एवढे पुरुष मतदार आहेत आणि एकोणतीस लाख चौऱ्याण्णव हजार तीनशे पंधरा एवढ्या महिला मतदार आहेत आणि बाराशे चौऱ्याहत्तर हे ट्रान्सजेंडर इतके मतदार आहेत. जिल्ह्यामध्ये सहा हजार पाचशे ब्याण्णव मतदान केंद्र असणार आहेत आणि साधारणपणे बेचाळीस हजार कर्मचाऱ्यांची आवश्यकता असणार आहे. या सगळ्या प्रक्रियेमध्ये उमेदवारांना त्यांच्या ज्या परवानगी दिल्या जाणार आहेत त्या वन विंडो पद्धतीने दिल्या जाणार आहेत. त्यांची सगळे जे ॲप्लिकेशन्स, I T applications आहेत, सी विजिल असेल, एनकोर असेल, वोटर हेल्पलाईन असेल, या सगळ्या रोल आउट केल्या गेलेल्या आहेत. या या माध्यमातून उमेदवारांनाही निवडणुकीच्या संदर्भातल्या सगळ्या परवानगी वेळेत आणि अगदी तातडीनं देण्याच्या संदर्भातला आमचा प्रयत्न, जिल्हा प्रशासनाचा प्रयत्न असणार आहे. त्यासोबत इलेक्शनच्या कामाच्या संदर्भामध्ये जे उपस्थित असणारे इलेक्शनवर काम करणारे जे कर्मचारी, अधिकारी कर्मचारी आहेत, त्यांच्या सगळ्यांच्या पोस्टल बॅलेट पेपर च्या आधारे किंवा ई डी सीच्या आधारे आम्ही त्यांचंही मतदान जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करणार करणार आहोत. त्यामध्ये पोलीस अधिकारी किंवा पोलीस कर्मचारी आहेत त्यांचाही समावेश असणार आहे, वाहन चालकांचा समावेश असणार आहे. एकत्रितपणानं विचार केला तर या जिल्ह्यामध्ये जी सगळी निवडणुकीची यंत्रणा आहे ती सगळी निवडणुकीच्या दृष्टिकोनातून सज्ज झालेली आहे. आदर्श आचारसंहितेची अंमलबजावणी सगळ्या जिल्ह्यामध्ये सुरू झालेली आहे. साधारणपणाने प्रत्येक महानगरपालिकेमध्ये बॅनर, पोस्टर वगैरे काढण्याची सध्या सध्या परिस्थितीमध्ये कारवाई चालू आहे. सगळ्याच ठिकाणी शासकीय, निमशासकीय आणि प्रायव्हेट इमारतीच्या संदर्भातल्या ज्या होर्डिंग्ज, बॅनर, पोस्टिंग्स लागलेल्या आहेत त्याही काढण्याची प्रक्रिया सध्या परिस्थितीमध्ये चालू आहे. निवडणूक आदर्श आचारसंहितेच्या संदर्भातची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी राजकीय पक्षांची बैठक घेतलेली आहे. आजही सर्व माध्यम प्रतिनिधींना आम्ही आमंत्रित केलं होतं आणि त्यांच्या माध्यमातून सर्व जनतेपर्यंत या निवडणुकीचा कार्यक्रम पोहोचवावा असं आम्ही त्यांना आवाहन केलेलं आहे आणि आपल्याकडून ते निश्चितपणाने केलं जाणार आहे अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.